गेल्या तीन दिवसापासून गोंदिया जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणाच्या पावसाचा कहर अ, पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज सालेकसा या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण बघू शकता, सालेकसा हजराफॉलचा हा ठिकाण आहे आणि मोठ्या प्रमाणात आज अ, हजराफॉल इथं पावसाचा अ, जो कहर आहे तो पाहायला दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर कित्येक येथील अ, जे पर्यटन आहे ते सुद्धा आज इथं अ, हजराफॉलचा आनंद घेण्याकरिता आज इथं पोहोचलेले आहेत आणि अ, स्वतः अ, र- अनेक राज्यातून इथं लोक येत असतात. शेकडोच्या म, प्रमाणात इथं नागरिक अ, आनंद घेण्याकरिता हजराफॉलचा येत असतात. संपूर्ण अ, गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असा ठिकाणमध्ये हजराफॉल आहे आणि हजराफॉल या ठिकाणी नेहमी अ, शे शेकडो पर्यटन इथे येत असतात आणि छत्तीसगड मा- आणि मध्य प्रदेश, त्याचबरोबर महाराष्ट्राच्या लगेच हा हजराफॉलच्या ठिकाण आहे. आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात आज पावसाचा वर्षाव झाला आणि मोठ्या प्रमाणात आज जे पर्यटन आहे ते निसर्गाचा आणि अ, पावसाचा आनंद घेताना दिसायला मिळत आहे. सरोज कावडे, NewsPrabhat media, Gondia.